नमस्कार, Spruha's Recipe आपलं स्वागत आहे. चला तर मग आज एकदम सोप्या ट्रिकने आपण घरगुती तूप बनवणार आहोत.
तर बघा, इथे मी ही सगळी जी मलाई होती महिनाभराची साचलेली ती छान एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. तुम्ही यामध्ये विरजणही घालू शकता आदल्या दिवशी, जेणेकरून हे तूप छान आणि छान सुवासही येईल. तर बघा, मी इथे हे मुरवणी घालून घेतलेलं होतं. तर आता आपल्याला इथे पाणीही टाकायचं नाही आणि काहीच नाही, तर फक्त याला आपलं विस्करने किंवा रवी जर असेल तुमच्याकडे, विस्कर नसेल तर रवीनेही तुम्ही असं एकसारखं हे मिक्स करून घेऊ शकता. तर जास्तीत जास्त दहा मिनिटात आपलं हे लोणीवरती आपल्याला मिळतं आणि खाली जे एकदम छान असं आंबट चवीचं ताक आपल्याला खाली हे मिळतं. तर बघा, अशा पद्धतीने आपलं हे एकसारखं मिक्स करत राहायचं करून हे लोणी छान वरती येतं.
गरजेचं आहे.
सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे आपण ही जी मलाई बनवायला घेतो त्यातलं लोणी काढायला, तर ती मलाई आपली निदान पाच ते सहा तास तरी आपली ही फ्रीजला ठेवलेली असली पाहिजे. नॉर्मल टेम्परेचरला जर असेल तर त्याचं लोणी वेगळं करण्यात आपल्याला थोडंसं कष्ट घ्यावे लागतात. तर आपल्याला झटपट पंधरा मिनिटात जर तूप बनवायचं असेल भांडे न भरवता, तर आपल्याला हे पाच ते सहा तास आधी फ्रीजमध्ये ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून हे लोणी छान वरती येईल.
बघा,
पाच मिनिटानंतर हे असं फेटत राहिलं सतत की या स्टेजला येऊन हे पोचतं. हे एकसारखं आपलं फ्रेश क्रीम जशी मिळते बाजारात त्या टाईप झालेलं आहे. बघा, आता इथे बुडबुडे यायला तयार झालेलं आहे, फेस येत आहे. तर आता हे लोणी आणि जे ताक असतं खालचं ते वेगळं व्हायला सुरुवात झालेली आहे हे समजून जायचं. तर बघा, असं एकसारखं फेटत राहिलं तर काय होतं, काही काही वेळेस काही बऱ्याच ताईंची तक्रार असते की आमचं तूप मिक्सरला जरी लावलं तरी होत नाही. तर काय करायचं, आपल्याला जेव्हा तूप बनवायचं असतं त्याच्या आधी ती मलाई फ्रीजमध्येच ठेवायची, फ्रीजच्या बाहेर काढायची नाही. सपोज समजा जर तुम्ही दही वगैरे मुरवणी लावून जर ती मलाईचं तूप बनवत असाल तर तुम्ही ते आदल्या दिवशी रात्री मलाईमध्ये विरजणभर बाहेर ठेवू शकता आणि सकाळी उठल्यानंतर दोन ते तीन तास आपण ही फ्रीजमध्ये ठेवून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला लोणी काढण्यास मदत होते आणि झटपट आपलं तूपही तयार होतं.
रात्री घालून.
तर बघा, ह्या प्रोसेसलाही काही जणींना काही ताईंना जर प्रॉब्लेम आला, समजा लोणी वर येत नसेल तर अशा स्टेजला काय करायचं, दोन ते तीन आईस क्यूब असतात तर ते घालून घ्यायचे, जेणेकरून हे लोणी वरती यायला मदत होते. तर बघा, तुम्ही बघू शकता इथे हे लोणी वरती येण्याच्या आधीची ही स्टेप आता इथे आलेली आहे. तर मी फक्त हे आता दहा मिनिट झालेले आहे मला ही मलाई या भांड्यामध्ये मिक्स करता करता दहा मिनिट झालेले आहे. तर बघा, आता इथे छान हे लोणी वरती यायला सुरुवात झालेली आहे. तर बघा किती छान हे लोणी वरती एकसारखं तयार होत आहे.
अगदी दोन ते तीन मिनिटात आपल्याला यातलं हे पूर्ण लोणी एका बाजूला मिळून जाणार आहे आणि जे ताक आहे यातलं ते छान आपलं खाली राहतं आणि लोणी छान वरती बघा हे तरंगायला सुरुवात झालेली आहे. तर बघा आहे की नाही सोपी पद्धत, कमी भांड्यांमध्ये तयार होणार आहे साजूक आणि रवाळ तुपाची प्रोसेस. तर बघा किती छान इथे हे लोणी वरती आलेलं आहे. तर आता आपण हे लोणीमधून ताक साईडला करून घेणार आहोत, म्हणजे दुसऱ्या भांड्यामध्ये ओतून घेणार आहोत. तर बघा तुम्ही बघू शकता इथे हे छान आपलं लोणी इथे मिळालेलं आहे आपल्याला. तर हे छान दोन ते तीन पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने हे स्वच्छ लोणी धुवून मी इथे आता तापवण्यासाठी ठेवणार आहे. तर एक तुम्हाला या रेसिपीच्या निमित्ताने एक मोलाची टिप देणार आहे. तुम्ही जेव्हा कधीही बाहेरून बटर वगैरे आणता तर ते काय असतं, हे लोणीच असतं ना. तर मग बाहेरून आणण्यापेक्षा तुम्ही जेव्हा घर तुम्ही जेव्हा घरगुती तूप बनवाल तर हे जे लोणी तयार होतं ना ते असं छान एका डब्यामध्ये छान काढून ठेवायचं ते फ्रीझरला. आणि आपल्याला जेव्हा कधीही काहीही पराठा असो किंवा पावभाजी असो त्याला जेव्हा आपल्याला बटर उपयोगी पडतं ना तर त्यावेळेस आपण हे यूज करू शकतो. नक्की तुम्ही ही टिप फॉलो करून बघा, तुमच्या नेहमी कामात येईल. हे लोणी गरम करण्यासाठी म्हणजे तूप कडवण्यासाठी ठेवलेलं आहे. तर हे आपल्याला मंद गॅसवरच छान तूप कडवून घ्यायचं आहे. तर इथे हे तूप आपलं कढत आलेलं आहे. अगदी पाच मिनिटांमध्ये आपलं हे तूप बनवून तयार होणार आहे. तर त्याला अधूनमधून असं एकसारखं आपल्याला ढवळत राहायचं आहे, जेणेकरून जो साईडला लटकलेलं जे लोणी असतं बेरीमध्ये राहिलेलं जे तूप ते छान यामध्ये मिक्स होऊन जातं. तर बघा आता इथे आपलं हे तूप कडवून तयार आहे. नेहमी तुपाला असा लालसर रंग येईपर्यंत आपल्याला हे छान कडवून घ्यायचं आहे. लाल स्टेजला येऊपर्यंत आपण जे कडवतो तर हे तूप दीर्घकाळ टिकतं, खराबही होत नाही आणि याला बेरीही छान कमी निघते. तर आता आपण हे तूप छान थंड होऊन देणार आहोत. काही वेळेस काही काही जण काय करतात की थोडंसं तूप विरघळलेलं दिसलं, झालेलं दिसलं की गॅस बंद करून टाकतात, पण त्याची जी राहिलेली ही जी खाली व्हाईट जी पांढऱ्या रंगाची बेरी असते तर त्याच्यामध्ये हे तूप शिल्लक असतं आणि त्यातला जो आंबटपणा असतो तो तुपामध्ये उतरतो लवकर गॅस बंद केल्यामुळे. तर आपण हे पूर्ण एजेस ज्या आहे या भांड्याच्या तर त्या लालसर होईपर्यंत आपण हे तर बघा तुम्ही इथे बघू शकता छान तूप आपलं हे तयार होत आलेलं आहे आणि हलकीशी जी बेरी असते खालची ती थोडीशी वरती येत आहे. खूपही बेरी यामध्ये तयार झालेली नाहीये. तर आपण हे थोडंसं लालसर होईपर्यंत गॅस चालू ठेवणार आहोत आणि नंतर गॅस बंद करून थंड करून तूप गाळून घेणार आहोत. काही वेळेस काय होतं, काहींना सवय असते फक्त तूप असं पिवळसर दिसलं की गॅस बंद करून टाकायचं, तर ते अर्धवट तूप आपलं कडवलं जातं, ते नंतर महिन्यातच खराब होण्याची दाट शक्यता असते. तर बघा ह्याच्या जे एजेस आहे ते आता आपल्याला लालसर दिसत आहे आणि थोडीफार चुकून बेरी राहिलेली असेलच तर ती पूर्ण छान लालबुंद होऊन त्यातलं तूप छान सोडून तयार झालेले असते. तर त्यामुळे एकदम हे लालसर होईपर्यंत आपण गॅस बंद करायचा नाहीये. तूप छान हे कडलं की आपल्याला सहा ते सात महिने छान टिकतं, त्याला अजिबात कुठला वासही लागत नाही आणि बुरशी येण्याचा तर प्रकार होतही नाही. त्यामुळे तूप कढवताना ही शेवटपर्यंत घेण्याची काळजी आहे. ही छान रीतीने जर घेतली तर आपलं तूपही छान टिकतं. तर बघा अशा पद्धतीने आपलं हे आता हे तूप कढवून तयार आहे. तर मी इथे आता गॅस बंद करणार आहे आणि थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे.
आता हे तूप इथे थंड झालेलं आहे, तर मी हे काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवते. तुम्ही वेगळ्या भांड्यातही हे स्टोअर करू शकता. तर बघा अशा पद्धतीने हे गाळणीने गाळून घेत आहे, जेणेकरून बेरी वरती राहते.
तर बघा अशा पद्धतीने आपलं हे तूप आता गाळून तयार आहे. तर बघा तुम्ही इथे बघू शकता ही जी बेरी होती ती फक्त एक पातेल्याला चिकटलेली आहे, रिकामी अशी बेरी अजिबात निघालेली नाहीये. तर बघा अशा पद्धतीने आपलं हे घरच्या घरी कुठल्याही मिक्सरचा वापर न करता तूप बनवून तयार आहे. तर बघा नक्की हे ट्राय करून बघा, ही ट्रिक आवडली असेल तर, आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा कशी वाटली तुम्हाला ही ट्रिक.
अशाच नवनवीन ट्रिकसाठी Spruha's Recipeला लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा.